चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
विचित्र अपघातात दोन मोटारीचे नुकसानशिरोलीत पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर प्रकार, वाहतूक ठप्प. विचित्र अपघातात चार मोटारीचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. पुणे मंगळूर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली पुलाचे येथील सांगली फाटा येथे काल दुपारी 12:30च्या सुमारास हा अपघात घडला. किरकोळ जखमी वगळता यामध्ये अन्य हानी झालेली नाही. मात्र एक तासाहूनही अधिक काळासाठी वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. सध्या महामार्गाच्या सहापदरीकरणाचे काम सुरू आहे. त्यामुळे सांगली फाटा येथील उड्डाण पुलावर वाहतुकीची कोंडी निर्माण होती. यामुळे एका डंपर चालकाने अचानक ब्रेक लावला. त्यामुळे मागून येणाऱ्या दोन मोटार चालकांनीही सावधानता बाळगत ब्रेक लावला. पण त्यांच्या मागून भरधाव येणाऱ्या डंपरने या दोन्ही मोटारींना जोराची धडक दिली. या धडकेमुळे दोन्ही मोटारी एकमेकावर आदळत पुढे अचानक थांबलेल्या डंपरला धडकल्या. यामध्ये एक मोटार चक्काचूर झाली तर दुसऱ्या मोटारीचे काही प्रमाणात नुकसान झाले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.